महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळात एक मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री या व्यतिरिक्त भाजपचे सोळा कॅबिनेट मंत्री व तीन राज्यमंत्री, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नऊ कॅबिनेट मंत्री व दोन राज्यमंत्री, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आठ कॅबिनेट मंत्री व एक राज्यमंत्री असे एकूण बेचाळीस मंत्री आहेत. कोणाच्या वाट्याला कोणते खाते आले आहेत हे आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम सुरू करूयात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आलेले आहेत गृह खाते, ऊर्जा, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क तसेच इतर शिल्लक खाते. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, नगरविकास आणि गृहनिर्माण खाते. दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्याकडे आहेत अर्थ खाते आणि राज्य उत्पादन शुल्क. यानंतर भाजपचे श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल खाते. भाजपचे श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंधारण खाते, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे श्री हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण खाते. भाजपचे श्री चंद्रकांत पाटील, उच्च व तंत्रशिक्षण आणि संसदीय कामकाज. भाजपचे श्री गिरीश महाजन, जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास आणि आपत्ती व्यवस्थापन. शिवसेना शिंदे गटाचे श्री गुलाबराव पाटील, पाणीपुरवठा. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे श्री धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण. शिवसेना शिंदे गटाचे श्री दादाजी भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण. भाजपचे श्री गणेश नाईक यांच्याकडे वन खाते. शिवसेना शिंदे गटाचे श्री संजय राठोड यांच्याकडे माती व पाणी परीक्षण खाते. भाजपचे श्री मंगल प्रभात लोढा, कौशल्य विकास आणि रोजगार, उद्योग व संशोधन. शिवसेना शिंदे गटाचे श्री उदय सावंत, उद्योग व मराठी भाषा. भाजपचे श्री जयकुमार रावल यांच्याकडे विपणन आणि राजशिष्टाचार. भाजपच्या पंकजा मुंडे यांच्याकडे पशुसंवर्धन आणि पर्यावरण खाते. भाजपचे श्री अतुल सावे यांच्याकडे ओबीसी विकास व दुग्ध विकास तसेच अपारंपरिक ऊर्जा. भाजपचे श्री अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास. शिवसेना शिंदे गटाचे श्री शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन व खाण तसेच माजी सैनिक कल्याण मंत्रालय. भाजपचे श्री आशिष शेलार, माहिती व तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यक्रम. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक विकास. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालविकास. भाजपचे श्री शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे श्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी खाते.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे श्री नरहरी झिरवळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन. भाजपचे श्री जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास व पंचायत राज. शिवसेना शिंदे गटाचे श्री संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय. शिवसेना शिंदे गटाचे श्री भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी व फलोत्पादन खाते. भाजपचे श्री नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व बंदरे. शिवसेना शिंदे गटाचे श्री प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन खाते. राष्ट्रवादी अजित पवार गट श्री बाबासाहेब पाटील सहकार मंत्री. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन खाते. शिवसेना शिंदे गटाचे श्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण खाते. भाजपचे श्री संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग मंत्रालय. भाजपचे श्री आकाश पुंडकर यांच्याकडे कामगार मंत्रालय. त्यानंतर राज्यमंत्री भाजपच्या माधुरी मिसाळ यांच्याकडे सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व वैद्यकीय शिक्षण. शिवसेना शिंदे गटाचे श्री आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ आणि नियोजन आणि विधी व न्याय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे श्री इंद्रनील नाईक यांच्याकडे उच्च आणि तंत्रशिक्षण आणि आदिवासी विकास आणि पर्यटन. भाजपच्या मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणी पुरवठा. शिवसेना शिंदे गटाचे श्री योगेश कदम यांच्याकडे गृह राज्य शहर खाते आणि भाजपचे डॉक्टर पंकज भोयर यांच्याकडे गृहनिर्माण.